दादा हीरा सिंह मरकाम जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! दादा हीरा सिंह मरकाम जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! हरीश भाऊ उइके, आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं।
मी हरीश उइके, गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे.
कसल्या संदर्भात आज बैठक आहे रवी भवन?
गोंडवाना गणतंत्र पार्टीची ही आढावा बैठक आहे. येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका आणि काही ग्रामपंचायत, त्याच्यामध्ये संपूर्ण म्हणजे पूर्ण या महाराष्ट्राला जे काही निवडणुका जिथे जिथे आम्हाला लढवता येईल त्या त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्राची गोंडवाना गणतंत्र पार्टीची प्रदेश कमिटी, जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष आहेत, काही कार्यकर्ते आहेत, मुख्य मुख्य कार्यकर्त्यांना बोलवून येणाऱ्या निवडणूक आपल्याला जास्तीत जास्त कसे जिंकता येईल यासाठी ही आढावा बैठक घेण्यात आलेली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असल्यामुळे ही तुमची बैठक आहे?
हो, अगदी बरोबर आहे. स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये आमची जास्त पकड आहे आणि त्याच्यामुळेच ही आढावा बैठक आम्ही आधी घेत आहोत, जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त जागा महाराष्ट्रामध्ये जिंकता आल्या पाहिजे.
काही गठबंधन वगैरे असं काही?
सध्या आम्ही कोणासोबत चर्चा केलेली नाही आहे. स्वयंबळावर आमची पूर्वतयारी म्हणून ही पहिली बैठक आहे. आणि जर कोणी मित्रपक्ष म्हणजे विचाराच्या दृष्टिकोनातून जुळणारा मित्रपक्ष असेल तरच त्याच्यासोबत आम्ही समोर त्यांच्याशी बोलणं करू, परंतु आता कोणत्याच पक्षासोबत आमची काही बोलणं झालेलं नाही आहे. आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी स्वयं भरोशावर, स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या बळावर निवडणूक लढवणार आहे.
कशा प्रकारचे उमेदवार देणार?
जे समाजासाठी काम करतात, रात्रदिवस झटतात, न्यायासाठी झटतात, आंदोलन करतात, मोर्चे करतात आणि गोंडवाना गणतंत्र पार्टी हे तळागाळातील गोरगरीब जनतेला हक्क मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, याच्यासाठीच आतापर्यंत काम केलेलं आहे. आणि दादा हिरासिंग मरकामांनी हे जे चळवळ उभी केली गोंडवाना गणतंत्र पक्षाची, त्याच्यामुळेच आज जे गोरगरीब जनता आहे किंवा जे उपेक्षित लोक आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचं खरं काम जर कोणी करत असेल तर ते गोंडवाना गणतंत्र पार्टीचे सर्व कार्यकर्ते करतात.
मी रेखाताई राजेंद्र निकोरे, राष्ट्रीय उपाध्यक्ष, गोंडवाना गणतंत्र पार्टी. आज जी ही बैठक जी ठरवलेली आहे, ही बैठक आढावा बैठक आहे आणि ही चुनावाच्या माध्यमातूनच ही बैठक ठरवलेली आहे. ती आता जो हा उपचुनाव आहे, जो चार जिल्ह्यांमध्ये ठरवलेला आहे, वर्धा जिल्हा, नागपूर जिल्हा, यवतमाळ जिल्हा आणि चंद्रपूर जिल्हा. तर जे आमचे पदाधिकारी आहे, जिल्ह्यातील जे कार्यकर्ता आहे, त्यांचं हे वर्चस्व आणि त्यांची एक समाजाच्या व्यतिरिक्त जी चळवळ आहे, ही एक पकड त्यांची इतकी मजबूत आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या चुनावामध्ये हमखास ते चांगल्या पद्धतीने निवडून येणार, म्हणून आम्हाला असं त्याच माध्यमातून ही मीटिंग ठरलेली आहे. आणि बाकीची जे चर्चा आहे.
माझं नाव सुनीता उईके आहे. मी गोंडवाना गणतंत्र पार्टीमध्ये राष्ट्रीय महासचिव आहे. ही जी आढावा बैठक आहे, आमचे प्रदेश अध्यक्ष हरीश उईके माननीय आणि रेखाताई निकोरे राष्ट्रीय उपाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली हे आढावा बैठक झालेली आहे. आणि चुनावासाठी आम्ही सगळ्यांना कार्यकर्त्यांना ते सांगत आहे की लढा आणि जिंकून या. जिल्हा परिषद, नगरसेवक या विषयावरती बोललेलो आहोत आणि ते करतील अशी माझी आशा आहे.
परिचय.
मी बापूजी मडावी, गोंडवाना गणतंत्र पार्टी, जिल्हा चंद्रपूर, जिल्हा अध्यक्ष. तर ही जी आज बैठक सुरू जी आहे, सभा सुरू आहे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हरीशभाऊ उईके यांच्या नेतृत्वात प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्यांच्या आदेशानुसार आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत या निवडणुका गोंडवाना गणतंत्रच्या पार्टीच्या ताकदीनं लढू आणि आम्ही आमचे उमेदवार जिंकून आणू, असं आम्हाला या पार्टीच्या वतीने सांगू इच्छितो.
मी राजेश शिरपाते, गोंडवाना गणतंत्र पार्टी महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष.
आज बैठक कसल्या संदर्भात होती?
आज ही जी आढावा बैठक घेण्यात आली, ही येणाऱ्या स्वराज्य निवडणुका.